थालीपीठ रेसिपी, झटपट होणारे थालीपीठ कसे झाले ते नक्कीच कळवा. मी दीपाली, लाडूबाई किचनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. खाल्ल्यावर चव विसरणार नाही असे थालीपीठ आहे. थालीपीठ हे सगळ्यांनाच आवडणारी आहे. थालीपीठमध्ये तुम्ही मिक्स धान्यांचे करू शकता आणि आपण आज घेतलेलं आहे तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसनचं पीठ. हे सगळे समप्रमाणात घ्यायचं आहे. एका वाटीने, आपल्या घरामध्ये जी वाटी असेल त्या वाटीने एक पाव कप वाटी म्हणजे एवढं थोडं कमी एवढे वाटीने हे पीठ मोजून घेतलेलं आहे. ह्या पिठामध्ये आपण आले लसूण पेस्ट, हळद, धनेपूड, ओवा, जिरेपूड, लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट, मीठ आणि ज्यांना तिखट हवं असेल त्यांनी हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. हिरवी मिरची, कोथिंबीर हे सर्व ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे मिक्स करून एक कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. एक कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. थालीपीठ हे कुठेही तुम्ही ट्रिपला गेले, बाहेर गेले तरी खाऊ शकता, घेऊन जाऊ शकता बरोबर. कांदा अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. एक कांदा त्यात टाकायचा आहे आणि हे सगळं मिक्स करून सगळं एकजीव करून घ्यायचं आणि मग पीठ मळायचं आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची, कोथिंबीर घालायची असेल ते ऑप्शनल आहे. थोडं थोडं पाणी टाकून हे सर्व मळून घ्यायचं आहे पीठ. छान एकजीव करून ओवा, जिरेपूड, धनेपूड त्याने छान टेस्ट येते.
आणि अगदी कमी वेळात होणारे, कमी जिन्नस लागणारे सॉस, चटणी, कैरीची चटणी, लोणचं, दही ह्याबरोबरही आपण हे खाऊ शकतो. पाणी अगदीच बेताने घालायचं आहे. एक वाटी पाणी लागलेलं आहे. थोडा वेळ झाकून ठेवायचं याला. हे 5 मिनटं झाकून ठेवायचं आपल्याला. 5 मिनटं झाकून ठेवलं हे पीठ. आता एका बाउलमध्ये थोडं पाणी घेऊन असा आपल्याकडे असतो कॉटनचा कपडा किंवा रुमाल असा, तो ह्याच्यामध्ये भिजवून घ्यायचा आहे. रुमाल भिजवून घेऊन त्यामध्ये तुम्ही हे तेलामध्ये किंवा 5 मिनिटानंतर बॉल एवढा गोळा घेऊन तो थापायचा आहे. एकसारखा असं थापून घ्यायचं आहे. तवा गरम झाला की हे तव्यावरती असं टाकून द्यायचं आहे. थोडं थोडं तेल त्या होलमध्ये सोडून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एक 2-3 मिनटं झाकून ठेवल्यानंतर छान खरपूस भाजून द्यायचे. दोन्ही बाजूंनी अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
मिक्स कडधान्यांची किंवा घरी झटपट होणारी पिठांची सुद्धा थालीपीठ चवीला खूप छान लागतात आणि अगदी कमी वेळात होतात. सर्वांनाच आवडणारे आणि लहान मुलांना विशेषतः चवीने जास्त आवडणारे. दोन्ही बाजूने व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि हलकंसं असं दाबून त्याला भाजायचं आहे. थालीपीठ हे सगळ्यांनाच आवडणारी आहे. थालीपीठमध्ये तुम्ही मिक्स धान्यांचे करू शकता आणि आपण आज घेतलेलं आहे तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसनचं पीठ. हे सगळे समप्रमाणात घ्यायचं आहे. एका वाटीने, आपल्या घरामध्ये जी वाटी असेल त्या वाटीने एक पाव कप वाटी म्हणजे एवढं थोडं कमी एवढे वाटीने हे पीठ मोजून घेतलेलं आहे. ह्या पिठामध्ये आपण आले लसूण पेस्ट, हळद, धनेपूड, ओवा, जिरेपूड, लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट, मीठ आणि ज्यांना तिखट हवं असेल त्यांनी हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. हिरवी मिरची, कोथिंबीर हे सर्व ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे मिक्स करून एक कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे, एक कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे.
थालीपीठ हे कुठेही तुम्ही ट्रिपला गेले, बाहेर गेले तरी खाऊ शकता, घेऊन जाऊ शकता बरोबर. कांदा अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. एक कांदा त्यात टाकायचा आहे आणि हे सगळं मिक्स करून थालीपीठ रेसिपी, झटपट होणारे थालीपीठ कसे झाले ते नक्कीच कळवा. मी दीपाली, लाडूबाई किचनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. खाल्ल्यावर चव विसरणार नाही असे थालीपीठ आहे.